Dhamangaon तहसील कार्यालयावर काँग्रेसचा शेतकऱ्यांसह मोर्चा. तहसील कार्यालयात ठिय्या मांडून आंदोलन. सरकारने केवळ तोंडाला पाणी पुसले असल्याचा काँग्रेसचा आरोप. अतिवृष्टी बाधितांच्या विशेष मदत पॅकेजमधून चांदूर रेल्वे व धामणगाव रेल्वे दोन्ही तालुके वगळले असल्याने शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार कमिशन घेण्यात व्यस्त असल्याचा काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांचा आरोप. दादा अक्का 25 टक्का असं म्हणत माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी आमदार प्रताप अडसड यांच्यावर केली जोरदार टीका.
अतिवृष्टी जाहीर केली नाही हा भाग नंतरचा आहे. या भारतीय जनता पक्षाचे आमदार, भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री यांची ही निष्क्रियता आहे की पहिल्या टप्प्यामध्ये जून ते ऑगस्ट, पुन्हा सांगतो, जून ते ऑगस्ट यामध्ये धामणगाव तालुक्यातल्या फक्त 17,000 शेतकऱ्यांना 12 कोटी रुपयाची मदत मिळणार आहे आणि त्याचे दर आहे 8,500. आत्ता जे परवा मुख्यमंत्र्यांनी पॅकेज जाहीर केलं त्यामध्ये ते असं म्हणतात का 18,500 देऊ, पण हे खोटं आहे. GR मध्ये स्पष्ट 8,500चाच उल्लेख आहे आणि 31,000 कोटीचं पॅकेज हे शुद्ध धुळफेक आहे. आणि त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातले 6 तालुके आहे, त्यातला चांदूर आणि धामणगाव पूर्णपणे वगळलेला आहे सप्टेंबर महिन्याच्या पावसातला. जून ते ऑगस्ट मधला जो पाऊस झाला त्याच्यामधल्या धामणगाव तालुक्यातल्या 50,000 शेतकऱ्यांपैकी फक्त 17,000 लोकांना मदत मिळणार आहे. आजच भांडणं सुरू झाले, गावातल्या तक्रारी येणं सुरू झालं का भाऊ आमचं नाव नाही त्याच्यात, मग हे होणारच होतं ना. यासाठी पूर्णपणे या भागाचे आमदार आणि या तहसीलचे तहसीलदार हे दोघंच जबाबदार आहे. अहवालच जर गेले नसतील आणि नुकसानच जर दाखवलं नसेल आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे, एकरी एक पोतं दोन पोत्याच्यावर सोयाबीन व्हायला तयार नाही, सगळ्या शेंगा पोचट आहेत, फुट्टा आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर पूर्णपणे जळून गेलेली आहे. कर्जमाफी तर दूर राहो, पण हेक्टरी 8,500 रुपयाची केंद्राची आणि राज्याची मिळून जी मदत आहे, केंद्राची 6,500 आणि 2,000 रुपये हे टाकणार आहे, 10,000 रुपये अजून देतो म्हणतात, पण लबाडाचा अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही. त्याप्रमाणे आम्ही सुरुवातीलाच मोर्चामध्ये सांगितलं होतं की हे पैसे देणार नाहीत, कारण यांच्याजवळ पैसेच नाही. राज्य 10 लाख कोटीनं कर्जबाजारी झालेलं आहे, वर्षाचं 2 लाख कोटीचं व्याज सरकारला भरावं लागत आहे. अशा परिस्थितीत इथले आमदार हे ठेकेदारांचे बिलं घेण्यात आणि त्यांच्याकडून कमिशन घेण्यातच मग्न आहेत. त्यांना शेतकऱ्याची अजिबात चिंता नाही, ते फक्त आपल्या दादा अक्का 25% यामध्ये मग्न आहेत आणि हे तुम्ही दाखवा, हे मी म्हणतोय. माझं म्हणणं खोटं असेल तर माझ्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करा. त्यामुळे इथला संपूर्ण शेतकरी, शेतमजूर, गरीब माणूस, झोपडपट्टीधारक, संपूर्ण लोक वाऱ्यावर सोडलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे आणि त्यासाठी आमदारच जबाबदार आहेत, तहसीलदार नंतर.
ऐकत नाही. आम्हाला हे माहिती आहे का तहसीलदार साहेबांनी जे प्रशासनाला अहवाल पाठवला त्याची पहिले आम्हाला ताकद दाखवा. अरे या तहसीलदार करायचं काय? निषेध असो, निषेध असो. निषेध असो, निषेध असो. सोयाबीन साहेब, 3000पासून सोयाबीन खपून राहिलं. म्हणजे नांदगावमध्ये अतिवृष्टी झाली, चांदूर आणि Dhamangaon अतिवृष्टी नाही, म्हणजे बाबुळगावमध्ये आहे.
जून ते ऑगस्ट याचा पहिला GR त्यामध्ये
शेतकरी शेतकरी उपाशी.
आहे. त्यामध्ये तुमची चूक अशी झालेली आहे की फक्त 15,000 हेक्टर क्षेत्र बाधित दाखवलं आणि 17,000 शेतकरी दाखवलं. म्हणजे कदाचित 1000 2,000 आपण बाधित क्षेत्र दाखवतो. त्या पाऊण हेक्टरचे 12 कोटी 39 लाख रुपये आम्हाला मिळाले. 12 कोटी 39 लाखामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 3,000 पासून तर जास्तीत जास्त खूप नुकसान दाखवलं असेल एखाद्याचं तर 7,000-7,500 हजाराच्या वर पैसे त्याला मिळत नाही. आता एकरी 2 पोते 3 पोते जर सोयाबीन, सरकार तिकडे घोषणा काय करते 18,500, हा यांचा भ्रम आहे. 18,500ची मदतच नाही, 8,500नीच मदत तुम्ही देणार आहे. 10,500 रुपये, 10,000 जे आहे सरकार अतिरिक्त मदत देणार आहे असं म्हणतात, पण आमचा आता 8 ऑगस्ट पर्यंत पावसाची सतत वाट पाहतो. जुलै आणि ऑगस्ट मध्ये नळेगाव तर गेले, नळेगाव निमगाव रस्त्यांवर तुम्ही आताही गेले.